नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण मंगळवार दिनांक 12 मार्च 2024 साठीचं इंडेक्स व स्टॉकचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या सर्वांना एक नम्र सूचना आहे, ती म्हणजे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण ShareMarket Marathi च्या व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि फेसबुक ग्रुपच्या लिंक दिलेल्या आहेत. तुम्ही ते ग्रुप जॉईन करू शकता. त्याचसोबत आपण तिथे ShareMarket Marathi च्या वेबसाईटची लिंक सुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे. आपण आपल्या वेबसाईटला अवश्य भेट द्या. या महत्त्वाच्या सूचनेनंतर आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज सोमवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व मंगळवारी कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी बँक निफ्टीचा 15 मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. आपण बघू शकतो की आज आपल्याला थोडंसं गॅप अप बँक निफ्टीमध्ये ओपनिंग बघायला मिळालं आणि ओपनिंग नंतर डायरेक्टली आपल्याला इथे सेलिंग झालेलं देखील बघायला मिळालं. आपण जे आजच्यासाठी विश्लेषण केलेलं होतं त्यामध्ये मी तुम्हाला सांगितलेलं होतं की इथे आपल्याला एक तेजी झालेली आहे, त्यानंतर इथे एक प्रॉफिट बुकिंग आलं होतं आणि त्यानंतर पुन्हा एक तेजी झाली होती आणि आपण साधारण इथे येऊन क्लोजिंग दिलं होतं. जर समजा ही लेवल आपल्याला ब्रेक झाली तर येणाऱ्या काळामध्ये एम पॅटर्न तयार होईल आणि हे सेलिंग कंटिन्यू होऊ शकतं. आणि त्याच पद्धतीनं आपल्याला 15 मिनिटांमध्येच ती गोष्ट लक्षात आली होती की एम पॅटर्नचा ब्रेकआउट झालेला आहे आणि त्यानंतर साधारणपणे आपल्याला ह्या आसपास, म्हणजे मी इथे तुम्हाला दाखवतो एक्झॅक्टली, याच्या थोडंसं वर आपण जर थोडा स्टॉप लॉस ठेवला असता म्हणजे 48,000च्या आसपास, तर तुम्ही बघू शकता एक मोठं आपल्याला आणि साधारण ह्या आसपास जर आपल्याला ब्रेकआउट लेवल जर धरली होती तर ती ज्यावेळेला इथे आपल्याला ती ब्रेक झाली त्यानंतर आपल्याला खूप मोठं म्हणजे आपण इथे बघू शकतो की 1:2 किंवा 1:2.5 एवढं टार्गेट आपल्याला इथे बघायला मिळालं. अतिशय चांगल्या पद्धतीनं एम पॅटर्न आपल्याला रिझल्ट देताना दिसत असतात आणि त्याच पद्धतीनं आज सुद्धा आपल्याला खूप चांगला रिझल्ट बघायला मिळाला. जनरली अशा वेळेला खाली जात असताना आपल्याला टार्गेट ठेवायचं असतं ते म्हणजे पूर्वीचा स्विंग लो कुठे बनलाय. मात्र हा जो स्विंग लो बनलेला होता तो तुम्ही इथे बघितलं तर इथे तो ब्रेक झाला. त्यानंतर मग ह्या एरियामध्ये मी थोडंसं तुम्हाला इकडे नेऊन दाखवतो की ह्या एरियामध्ये आपल्याला काय झालं, पूर्वी इथे जर तुम्ही बघितलं तर ह्या एरियामध्ये सपोर्ट घेतला जात होता. तर हा जो एरिया आहे हा एरिया जर आपण इथे बघितला तर तुमच्या लक्षात येईल की हा एरिया सपोर्टचा एरिया आहे आणि त्याच एरियामध्ये पूर्वी सुद्धा तुम्हाला लक्षात येईल की इथे ज्या वेळेला साईडवेज झालेलं होतं, अगदी इकडपासून तुम्ही ड्रॉ केलात तरी तुमच्या लक्षात येईल, तर ह्या एरिया एकदा ब्रेक झाल्यानंतर इथे सपोर्ट घेऊन वर गेलं, परत इथे सपोर्ट घेऊन, परत इथे सपोर्ट, इथे बघा कितीतरी वेळा ह्या एरियामध्ये सपोर्ट घेतलेला होता आणि आज सुद्धा आपण त्याच एरियामध्ये सपोर्ट घेतलेला आहे.
अर्थात आता जर समजा उद्या तो लेवल ब्रेक झाल्या तर कदाचित काय होऊ शकतं, आणखीन आपण खालच्या दिशेनं जाताना बँक निफ्टीला बघू शकतो. तर त्याच्यामुळे ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे. आणखीन एक गोष्ट आहे जी मी तुम्हाला थोडीसं डेली टाइम फ्रेममध्ये नेऊन दाखवणार आहे. बँक निफ्टीचा जो चार्ट आहे या चार्टला जर आपण डेली टाइम फ्रेममध्ये बघितलं तर आणखीन एक गोष्ट आपल्याला दिसते, ती म्हणजे काय झालंय, पूर्वी आपण ज्या वेळेला हा डेली टाइम फ्रेमचा चार्ट बघत होतो तर त्यावेळेला आपल्या लक्षात येत होतं की ही लेवल ब्रेकआउट लेवल होती. ओके, म्हणजे काय असतं की इथे गेलं, ह्या लेवलला रेझिस्टन्स घेतला, खाली आलं, आणि ह्या लेवलला रेझिस्टन्स का घेतला जात होता तर इथे आपल्याला एक गॅप तयार झालेली होती. ही जी गॅप होती ही गॅप आपल्याला रेझिस्टन्स म्हणून काम करत होती आणि म्हणून इथे गेल्यानंतर रेझिस्टन्स घेऊन खाली आलं होतं. आता ज्या वेळेला आपल्याला हा ब्रेकआउट आला त्यानंतर काय अपेक्षा असते, ब्रेकआउट आल्यानंतर आपली अपेक्षा अशी असते की एक हाय बनेल, त्यानंतर ही लेवल टेस्ट करायला खाली येईल, त्या पद्धतीनं आता खाली आलंय. जर बँक निफ्टीला सावरायचं असेल तर उद्याच सावरावं लागेल आणि इथून वर जाण्याच्या दृष्टीनं आपल्याला मार्केटमध्ये मुवमेंट दाखवावी लागेल. जर तसं झालं नाही तर काय होईल, मग आपल्याला हा जो ब्रेकआउट आलेला होता हा ब्रेकआउट फेल्युअर होईल आणि ह्या लेवलच्या जर खाली टिकलं तर मग काय होऊ शकतं, ह्या ज्या दोन लेवल आहेत ज्या आपल्याला मी ती मगाशी सुद्धा 15 मिनिटाच्या टाइम फ्रेममध्ये काढून दाखवल्या होत्या, ह्या दोन लेवलच्या समजा जर खाली यायला लागलं तर काय होईल, मग आपल्याला आणखीन एकदा सेलिंग कंटिन्यू होताना बघायला मिळू शकतं. ह्या एरियामध्ये जर आपल्याला सपोर्ट घेतला, उद्या गॅपअप ओपन झालं आणि वरच्या दिशेनं जात असेल किंवा वरच्या बाजूला क्लोजिंग आलं तरच आपल्याला याच्यामध्ये काय होऊ शकतं, मग तेजी होण्याची, लगेच तेजी होण्याची शक्यता निर्माण होऊ शकते. अन्यथा आपल्याला थोडंसं खाली जाईल आणि हे आपल्याला सेलिंग जे आहे ते अगदी 47,000 पर्यंत मग खाली जाताना आपल्याला दिसू शकतं. आणि मग तिथे आपल्याला ठरवावं लागेल की इथे तरी सपोर्ट घेतोय का, इथेही सपोर्ट घेतला नाही तर मग आणखीन सेलिंग कंटिन्यू होऊ शकतं. तर हे आपल्याला सर्व डेली टाइम फ्रेममध्ये दिसणाऱ्या ज्या गोष्टी होत्या त्या मी मुद्दाम तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. आता आपण काय करूया, आता आपण थोडंसं समजून घेऊया की उद्या कशा पद्धतीनं बँक निफ्टीमध्ये मुवमेंट होऊ शकते. त्याच्यासाठी मी काय केलंय, इम्पॉर्टंट लेवल आणि टार्गेट लेवल इथे काढलेले आहेत. तर त्या इम्पॉर्टंट लेवल आणि टार्गेट लेवल आपल्याला नीट समजून घ्यायचे आहेत. तर तुम्ही इथे बघू शकता वरच्या बाजूला आपण ही लेवल जी आहे ही लेवल इम्पॉर्टंट लेवल म्हणून घेतलेली आहे. ही लेवल कोणती आहे तर 47,425 ची लेवल आहे. खालच्या बाजूला कोणती लेवल आहे तर आपण ही लेवल घेतलेली आहे जो आजचा डे लो आहे. ही लेवल कोणती आहे तर 47,225 ची लेवल आहे.
जर उद्या फ्लॅट ओपन झालं आणि इथून ही 47,225 ची लेवल ब्रेक झाली तर खाली जात असताना आपल्याला 47,125, 47,025 आणि अगदी 46,925 सुद्धा ह्या लेवल आपल्याला येताना बघायला मिळू शकतात. अर्थात आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, खाली येत असताना आपल्याला हे पहिलं टार्गेट आणि हे शेवटचं टार्गेट ठेवूनच पहिल्यांदा विचार करायचा आहे, कारण 47,000ची जी लेवल आहे ही राऊंड फिगर असल्यामुळे इथे आपल्याला एक बाउन्स येऊ शकतो आणि जर समजा इथे बाउन्स आल्यानंतर पुन्हा आपण 47,000ची लेवल खालच्या दिशेनं ब्रेक करत असू तर मग 46,925चा विचार आपल्याला करता येऊ शकेल. तर त्यामुळे पहिल्यांदा आपल्याला ह्याच दोन लेवल ठेवाव्या लागतील आणि मग खालच्या लेवलचा विचार करावा लागेल. समजा गॅप डाऊन ओपन झालं आणि गॅप डाऊन ओपन झालं साधारण ह्या लेवलच्या आसपास किंवा इकडे कुठेतरी ओपन झालं तर काय होऊ शकतं, इथून एक बाउन्स येऊ शकतो, कारण ज्यांनी आज सेल केलंय आणि गॅप डाऊन ओपन झाल्यामुळे त्यांना ओपनिंगला चांगला प्रॉफिट दिसायला लागेल तर ते थोडंसं प्रॉफिट बुकिंग करू शकतात आणि मग ह्या एरियामध्ये कुठेतरी आपल्याला लक्षात येईल की रेझिस्टन्स घेऊन मग आपल्याला बँक निफ्टी पुन्हा जर खाली जाताना दिसायला लागली तर मग आपण पुन्हा एकदा खालच्या दिशेनं मंदीच्या दिशेनं विचार करू शकतो आणि मग ही जी टार्गेट आहे 47,125, 47,025 आणि 46,925 ही टार्गेट मग आपल्याला खालच्या दिशेनं बघायला मिळू शकतात. त्याच्याऐवजी जर समजा उद्या गॅप अप ओपन झालं, ह्या एरियामध्ये कुठेतरी गॅप अप ओपनिंग झालं आणि गॅप अप ओपनिंग होऊन पुन्हा जर समजा ही लेवल ब्रेक झाली 47,425 ची तर मग वर जात असताना आपल्याला 47,500 हे टार्गेट ठेवायला लागेल आणि उद्या जर 47,500 एकदा ब्रेक झालं आणि वर टिकत असेल तर मात्र मग आपल्याला थोडंसं सावध होण्याची आवश्यकता आहे, कारण मग काय होऊ शकतं, आज ज्यांनी ज्यांनी इथे सेलिंग केलंय ते सगळे जे आपण ज्याला बिअर म्हणतो ते सगळे बिअर ट्रॅप होऊ शकतात आणि मग इथे काय होऊ शकतं, इथे बघा डब्ल्यू पॅटर्न होऊ शकतो, कारण इथे एक सेलिंग झालंय, सेलिंग नंतर बाउन्स आला, त्यानंतर पुन्हा सेलिंग झालं, मात्र आता हा लो ब्रेक न होता जर उद्या गॅप अप ओपन होऊन वर जायला लागलं तर आपल्याला असा हा डब्ल्यू पॅटर्न इथे मग तयार होताना दिसेल. आणि तसं जर झालं तर 47,425च्या वर टिकलं, नुसतं वर गेलं म्हणजे नाही, तर आपल्या ब्रेकआउटची डेफिनेशन आहे, जे सदस्य नियमित व्हिडिओ बघतात त्यांच्या लक्षात आलं असेल की आपल्याला एक क्लोजिंग ह्याच्या वर आलं पाहिजे आणि त्यानंतर येणारा जो हाय आहे हा नेक्स्ट कॅन्डलनं ब्रेक केला पाहिजे, तरच आपण ही लेवल ब्रेक झाली असं म्हणतो. तर तसं झालं तर मग काय होऊ शकतं, बिअर ट्रॅप मुवमेंट इथे होऊ शकते आणि त्याच्यामुळे शॉर्ट कव्हरिंगमुळे वर जात असताना 47,500, 47,600 आणि अगदी 47,700 पर्यंत सुद्धा आपल्याला टार्गेट बघायला मिळू शकतात. तर ह्या गोष्टी आपल्याला थोड्याशा प्राइस ऍक्शनच्या लक्षात ठेवायला लागतील. आता आपण पुढे जाऊया आणि उद्या ज्या इंडेक्समध्ये आपल्याला वीकली ऑप्शन एक्सपायरी आहे त्या इंडेक्सचा आता आपण चार्ट ओपन करूया आणि त्या इंडेक्सचं नाव आहे फिन निफ्टी. उद्या मंगळवार असल्यामुळे फिन निफ्टीमध्ये आपल्याला वीकली ऑप्शन एक्सपायरी बघायला मिळणार आहे. तर मी इथे फिन निफ्टीचा चार्ट आपल्या सगळ्यांना दिसेल अशा पद्धतीनं स्क्रीनवर ऍडजस्ट करतोय. आता इथे काय झालंय, मागचे काही दिवस जर तुम्ही बघितलं तर फिन निफ्टीमध्ये जास्त मुवमेंट नव्हती आणि आपल्याला लक्षात येईल की इथे खूप साईडवेज झालं होतं. त्यानंतर थोडंसं खाली आलोय आणि खाली येऊन सुद्धा पुन्हा आपण एका लेवलला आलोय की जिथे पूर्वी सुद्धा सपोर्ट घेतला गेलेला आहे, बरोबर. तर त्या ठिकाणी आपण आलोय. म्हणजे आता काय झालंय, ही जी लेवल आहे आता जिथे आपण सपोर्ट घेतलाय किंवा आजचा लो बनवलाय, ही लेवल जर उद्या ब्रेक झाली तर काय होऊ शकतं, हे सेलिंग आणखीन कंटिन्यू होताना आपल्याला बघायला मिळू शकतं. तर त्याच्यासाठी आपल्याला थोडं लक्षात घ्यायचं आहे की उद्यासाठीच्या इम्पॉर्टंट लेवल काय आहे. तर वरच्या बाजूला आपण हा जो स्विंग हाय बनला होता ती लेवल वरच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल म्हणून घेतली आहे. ही लेवल कोणती आहे, तर 20,910 ची लेवल आहे. 20,900 ची लेवल आहे असं समजून आपण सर्व अनालिसिस करणार आहे. खालच्या बाजूची लेवल कोणती आहे, तर खालच्या बाजूची लेवल आहे 20,833 ची. ही 20,825 ची लेवल आहे असं समजणार. म्हणजे खालच्या बाजूला 20,825, वरच्या बाजूला 20,900 अशा दोन लेवल आपल्याला फिन निफ्टीमध्ये तयार होत आहेत. उद्या जर समजा ह्या एरियामध्ये कुठेही फ्लॅट ओपनिंग झालं आणि इथून खालच्या दिशेनं आपल्याला ब्रेकडाऊन झाला, 20,825 ची लेवल जर ब्रेक झाली तर मग खाली जात असताना आपल्याला 20,775, 20,725 आणि 20,675 अशा तीन लेवल खालच्या दिशेनं बघायला मिळू शकतात. मात्र जर काही कारणानं आपल्याला इथे ओपन होऊन वर जात असेल तर आज तुम्ही बघू शकता शेवटी शेवटी आपल्याला ह्या एरियामध्ये आपल्याला काय झालंय, साईडवेज झालेलं फिन निफ्टी. जसं आपण मागचे 2-3 दिवस बघितले तर आपल्याला लक्षात येत होतं की ह्या एरियामध्ये आपण काय झालं होतं, फिन निफ्टी साईडवेज झालेलं होतं, तसं इथे झालेलं दिसतंय. जर समजा इथे थोडंसं गॅप अप ओपन झालं आणि 20,900 च्या वर टिकत असेल तर काय होऊ शकतं, ज्यांनी ज्यांनी आपल्याला इथे सेलिंग केलेलं आहे किंवा हे क्लोजिंग सुद्धा खालच्या दिशेनं आलंय, हे सर्व जे बियर आहेत हे ट्रॅप होऊ शकतात. गॅप अप ओपनिंग होऊन जर वर टिकायला लागलं तर शॉर्ट कव्हरिंग येऊ शकते आणि एक्सपायरी असल्यामुळे एक्सपायरीच्या दिवशी अशा मुवमेंट खूप वेगानं आपल्याला बघायला मिळतात. त्यामुळे 20,900च्या वर जर टिकत असेल तर फिन निफ्टीमध्ये 20,950, 21,000 आणि 21,050 अशी तीन टार्गेट आपल्याला मग वरच्या दिशेनं सुद्धा बघायला मिळू शकतात. हे झालं निफ्टी आणि फिन निफ्टीचं, बँक निफ्टी आणि फिन निफ्टीचं अनालिसिस. आता आपण पुढे जाऊया आणि उरलेले जे दोन इंडेक्स आहेत त्याचा मी फक्त तुम्हाला चार्ट दाखवतोय. तुम्ही काय करू शकता, ह्याच पद्धतीनं तुम्ही ह्याचं सुद्धा विश्लेषण करू शकता आणि ह्या चार्टचा तुम्हाला जर तुमच्या विश्लेषणासाठी पाहिजे असेल तर स्क्रीनशॉट घेऊ शकता. हा तुम्हाला निफ्टीचा चार्ट दिसतोय. आता आपण काय करूया, पुढे जाऊया आणि निफ्टी मिड कॅप सिलेक्ट या इंडेक्सचा चार्ट मी तुम्हाला दाखवतो. याचा सुद्धा चार्ट तुम्हाला पाहिजे असेल तर स्क्रीनशॉट काढून तुम्ही घेऊ शकता. ह्या दोन्ही चार्टचं आपल्याला पहिल्या दोन चार्ट प्रमाणेच विश्लेषण करायचं आहे. तर हे झालं चारही इंडेक्सचं अनालिसिस. आता आपण पुढे जाऊया आणि स्टॉकचं अनालिसिस करायला सुरुवात करूया. त्यासाठी मी तुम्हाला पुन्हा एकदा चार्टवर घेऊन येतोय आणि चार्टवर आल्यावर सगळ्यात पहिल्यांदा आपण डेली टाइम फ्रेम बघूया. डेली टाइम फ्रेममध्ये सेट केल्यानंतर थोडं झूम लेवल ॲडजस्ट करून मग मी तुमच्यासाठी जे काढलेले स्टॉक आहेत हे सर्व स्टॉक एकत्र करून दाखवायला आपण सुरुवात करूया. आपण सगळ्यात पहिला स्टॉक जो घेतलाय हा आहे टाटा केमिकलचा. टाटा केमिकलमध्ये आपण मागच्या काही दिवसांपूर्वी, 2-4 दिवसापूर्वी तुम्हाला एक डब्ल्यू पॅटर्नचा अतिशय सुंदर ब्रेकआउट दाखवलेला होता. तुम्ही बघू शकता इथपर्यंत सेलिंग आलं होतं, त्यानंतर इथपर्यंत एक बाईंग झालं होतं, परत इथपर्यंत सेलिंग आलं होतं आणि हा डब्ल्यू पॅटर्न जेव्हा पूर्ण झाला होता त्यावेळेला आपण ह्या ब्रेकआउटचा विचार केला होता आणि मी तुम्हाला सांगितलं होतं की इथून एक चांगली तेजी आपल्याला बघायला मिळू शकते. टार्गेट देत असताना आपण हे पहिलं टार्गेट, हे दुसरं टार्गेट, हे तिसरं टार्गेट बघितलेलं होतं. त्याच्याही खूप वर आपल्याला टाटा केमिकल्स या स्टॉकमध्ये तेजी बघायला मिळाली आणि आज अचानक आपल्याला काय झालंय, ह्या मार्केटमध्ये खूप गॅप डाऊन ओपनिंग झालंय आणि ओपनिंग नंतर कंटिन्युअस सेलिंग आपल्याला डेली टाइम फ्रेमवर बघायला मिळतंय. ज्या पद्धतीनं आपल्याला ही जी एक कॅन्डल बनलेली होती ही निगेट झाली आहे गॅप डाऊन बनून, म्हणजे ह्याचा सगळा प्रभाव नष्ट केला या कॅन्डलनं, कारण जिथे ओपन झालं होतं त्याच्याही खाली आलंय, ह्या हायच्याही थोडंसं खाली आपल्याला क्लोज झालेलं दिसतंय. तर अशा वेळेला काय होऊ शकतं, उद्या ह्या स्टॉकमध्ये फॉलोअप येण्याची शक्यता आहे आणि जर आजचा लो जो आहे तो जर ब्रेक झाला 1170 वगैरेच्या खाली टिकत असेल तर येणाऱ्या काळामध्ये हा स्टॉक आपल्याला 1140, 1110 ह्या लेवलमध्ये आलेला बघायला मिळू शकतो. ही जे काही ज्या कारणामुळे सेलिंग आलंय हे अशा पद्धतीचं सेलिंग जे आहे हे आपल्याला थोडंसं रिस्की दिसतंय आणि मग जर फॉलोअप मिळाला, फॉलोअप म्हणजे काय, उद्या सुद्धा हा लो ब्रेक झाला आणि खाली टिकलं, उद्या गॅपअपच ओपन झालं, हा लो ब्रेकच झाला नाही आणि पुन्हा वर जायला लागलं तर ती गोष्ट वेगळी आहे. अशी होण्याची शक्यता 20-25% असते. 60-70% शक्यता अशी असते की आपल्याला खाली ह्याचा ब्रेकडाऊन मिळेल आणि आपल्याला खालची टार्गेट बघायला मिळतील. स्टॉकचं नाव आहे टाटा केमिकल. आता आपल्याला इथे बुल ट्रॅप झालेले आहेत, म्हणजे ज्यांनी ज्यांनी तेजी केली आज एकदम गॅप डाऊन झाल्यामुळे बुल ट्रॅप झाले. पण जनरली काय होतं, पहिल्या दिवशी आपल्याला लक्षात येत नाही, आपण वाट बघतो अरे रिकव्हरी होईल होईल, पण ती झाली नाही. आणि उद्या सुद्धा जर आपल्याला याच्या खाली टिकायला लागलं तर मग ज्या ज्या लोकांनी खूप उशिरा बाय केलेलं आहे ते सगळ्यांना काय करावं लागणार आहे, पटापट त्यांचं आपल्याला ज्या लॉंग पोझिशन आहे त्या सोडून द्यायला लागतील, लॉंग अनवाइंडिंग होईल आणि अशामुळे आपल्याला हा स्टॉक आणखीन खाली येताना बघायला मिळू शकतो. पुढचा स्टॉक आहे आहे NMDCचा. NMDC हा स्टॉक माझ्या स्वतः Portfolio मध्ये आहे, लॉंग टर्मच्या गुंतवणुकीसाठी मी घेऊन ठेवलेला आहे. पण आता शॉर्ट टर्ममध्ये त्याच्यामध्ये आपल्याला एम पॅटर्न तयार होतो की काय अशी भीती निर्माण झालेली आहे. तुम्ही बघू शकता की इथून आपल्याला एक तेजी झाली होती, त्यानंतर एक मंदी झाली, परत एक छोटी तेजी झाली आणि परत आपण आता खाली येतोय. पहिला हाय जो आहे तो इथे वर बनलेला दिसतोय, दुसरा हाय थोडासा खाली बनलेला दिसतोय. जर समजा हे आता 227च्या आसपास ब्रेकआउट लेवल होती, ही ब्रेकआउट इथे झाल्यानंतर इथे सपोर्ट घेतलाय, परत ह्या एरियामध्ये 220 ते 227 या एरियामध्ये सपोर्ट घेऊन वर गेलाय, तर हा एरिया थोडासा सपोर्ट म्हणून काम करणार आहे. मात्र इथून जर खाली यायला लागलं तर अगदी 221 220 पर्यंत खाली येऊ शकतं आणि ही लेवल जर ब्रेक झाली तर मग हा एम पॅटर्नचा आपल्याला ब्रेकडाऊन बघायला मिळेल आणि अशा वेळेला काय होऊ शकतं, आपण आणखीन खाली जाऊ शकतो. ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे. तर NMDC मध्ये आता इथून जर खाली येणार असेल तर आपल्याला 220च्या आसपास टार्गेट आहे आणि 220च्या आसपासचा जो आपला सपोर्ट आहे तो जर ब्रेक झाला तर मग एम पॅटर्न ब्रेकआउट होऊन आणखीन मोठं टार्गेट आपल्याला NMDC मध्ये खालच्या दिशेनं बघायला मिळू शकतं. हा झाला दुसरा स्टॉक. तिसरा स्टॉक बघूया आपण, Tata consumer products. Tata consumer products हा अतिशय चांगला स्टॉक आहे, पण ह्याच्यामध्ये टॉपला आपल्याला दोन पॅटर्न तयार झाल्यासारखे दिसत आहेत. एक क्लिअर कट तुम्हाला दिसतोय तो म्हणजे बेरिश एनगल्फिंग, म्हणजे एक तेजी झाली. आपण बघू शकतो आज हाय पण मोडला, लो पण मोडला आणि आपण कालचं ओपनिंग किंवा कालचं जिथे लो बनला होता त्याच्या आसपास येऊन क्लोजिंग केलंय. म्हणजे काल जी ते म्हणजे ही जी आदल्या दिवशीची तेजी होती ही सगळी आपण निगेट केली आहे आणि आपण खाली आलोय. आता अशा पद्धतीनं जेव्हा बनतं तेव्हा त्याला, आणि जेव्हा हाय आणि लो तुटतो तेव्हा त्याला बेरिश एनगल्फिंग म्हणतो. साधारण आपण जर बघायला गेलं तर इथे आपल्याला आणखीन एक काय गोष्ट दिसते तर ह्या दोन्ही कॅन्डल आपल्याला एकसारख्याच आकाराचे दिसत आहेत. टॉपला बनलंय, पहिली हिरवी बनली आहे, नंतर लाल बनली आहे, म्हणजे हा ट्विझर टॉप पॅटर्न आहे, हा सुद्धा बेअरिश आहे. दोन्ही मंदीचे पॅटर्न आहेत आणि अशा वेळेला आपल्याला काय होऊ शकतं, जर समजा इथनं खाली येत असतील तर आपल्याला सेलिंग कंटिन्यू होताना बघायला मिळू शकतं. त्यामुळे हे जे आजचा लो जो बनलाय हा जर ब्रेक होत असेल तर आपल्याला हा स्टॉक खाली येताना बघायला मिळू शकतो. अगदी 1200 पर्यंत येऊ शकतो. 1200 ची लेवल जर मोडली तर 1150 या लेवल पर्यंत सुद्धा हा स्टॉक आपल्याला खाली येताना बघायला मिळू शकतो. स्टॉकचं नाव आहे टाटा कन्झ्युमर्स प्रॉडक्ट लिमिटेड. तर टाटा कन्झ्युमर प्रॉडक्ट लिमिटेड या स्टॉक नंतर आता आपण पुढचा स्टॉक बघूया. या स्टॉकचं नाव आहे ओके, टाटा स्टील. तर टाटा स्टील हा जो स्टॉक आहे हा आपण काय केला तर टाटा स्टील ह्या स्टॉकमध्ये सुद्धा जसं आपल्याला टाटा कंझ्युमर प्रॉडक्टमध्ये बघितलं होतं त्याच पद्धतीने इथे दिसते. थोडंसं आपल्याला इथे बेरिश एनगल्फिंग झालेलं नाहीये किंवा आपल्याला उंची दोघांची सारखी आहे, फक्त पोझिशन थोडीशी वरखाली झाली आहे. अगदी कॉपीबुक स्टाईल आपल्याला प्रत्येक वेळेला पॅटर्न दिसतीलच असं नाही, पण जर समजा उद्या हा लो जर ब्रेक झाला तर मग येणाऱ्या काळामध्ये या स्टॉकमध्ये काय होऊ शकतं, आणखीन मंदी होऊ शकते आणि हा स्टॉक 147 रुपयापर्यंत खाली येताना आपल्याला दिसू शकतो. स्टॉकचं नाव आहे Tata steel. Tata consumer product सारखंच याचं विश्लेषण असल्यामुळे मी याच्याविषयी जास्त सांगत नाही, तुम्ही हे बघितल्यानंतर तुमच्या सुद्धा लक्षात येऊ शकेल. तर हे झालं आजचं स्टॉक आणि इंडेक्सचं विश्लेषण. हे विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं? जर हे विश्लेषण तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता आणि कसं वाटलं हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे लाईक आणि चांगल्या चांगल्या कमेंट अवश्य करा. त्याचसोबत हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.